नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बागलाण तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात साल्हेर पैकी मोठे महारदर या गावात मोठ्या आनंदाने होळी हा सण न साजरा करण्यात आला. बागलाण साजरा करत्यावेळी संध्याकाळच्या सुमारास सगळे गावातील लोक एका ठिकाणी जमा होते व होळीच्या ठिकाणी होळीची पूजा केली जाते व सगळे जमा झाल्यावर आम्ही सगळे मंडळी होळी पेटवतो व तिची पूजा केली जाते. नंतर पुरणपोळीचे नैवेद्य दाखवत व नैवेद्य दाखवताना गावातला भगत बाबा हा पूजा करतेवेळी तो म्हणत असतो की इडापिडा होळीमध्ये जळू दे आणि सगळ्या गावातल्या लहान थोर मंडळींना सुखी ठेव, अशी प्रार्थना भगत बाबा व आम्ही सगळेजण करतो. ही प्रथा कायम टिकावी म्हणून सगळे गावातले मंडळी एकजुटीने राहतात व गुण्या गोविंदाने वागतात. कार्यक्रमाच्या ठिकाणी गावातले ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी हजर होते. चैत्राम रामा पवार, सजन महादू बहिरम, मोहन तुळशीराम ठाकरे, योगेश नथू, सुरेश भोरू पावर, रामदास पवार, सुभाष ठाकरे, बबन बहिरम, बाबूराव ठाकरे, बाळू बहिरम, सुधाकर पवार, अभिमान बागुल वरील कार्यक्रमात सगळे मंडळी उपस्थित होते. जिल्हा हेड nashik Dattu Chaure.